Shri Swami Samarth. आपण स्वामींच्या फोटोला, मूर्तीला पाहतो तेव्हा स्वामींच्या चेहऱ्यावरील तेज, त्यांचे तीक्ष्ण डोळे तसेच भारावून टाकणारं त्यांचं अगम्य रूप पाहतोच. पण आपलं लक्ष वेधून घेते ती म्हणजे स्वामींच्या हातातील गोटी. का बरं स्वामींच्या हातात ती गोटी असेल? यामागचं रहस्य काय तुम्हाला माहीत आहे का? चला तर सांगते, पण त्याआधी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या गोटीचा संदर्भ आढळतो तो म्हणजे स्वामींच्या छेलेखेडेग्रामी प्रगट कथेशी. हस्तिनापूर येथील असलेले छेलेखेडेग्रामी येथील विजय सिंग नामक बालभक्त वटवृक्षाखाली असलेल्या गणेश मूर्तीसमोर गोट्यांचा डाव प्रतिदिन खेळत असे. त्यात तो प्रतिस्पर्धी म्हणून एक डाव देवाच्या नावाने ठेवत व तोही डाव तोच खेळत असे. असे म्हणतात की स्वामी प्रगटीकरणाच्या दिवशी गोट्यांचा खेळ एवढा रंगला होता की विघ्नहर्ताही खेळायला दाद देत होते. तेवढ्यातच अचानक तेथे कडकडाट झाला. विष्णुस्तंभी प्रगटले दत्त गोटी फोडूनी आले. माझ्या स्वामींची करणी कंप होतासे धरणी. गोटी समसिंग मारी दुसरी गोटी होय करी. गोटीचा हो पडला ढीग. चकित झाला विजयसिंग. गोटी स्वामी माया झाली. स्वामी हसती ती शोभली. यावरून समजते की ही गोटी तेव्हापासून स्वामींच्या हातात आहे. या गोटीलाच indranil mani म्हणतात. ही गोटी स्वामी एका विशिष्ट पद्धतीने फिरवत असे. एके दिवशी मामा देशपांडेंनी स्वामींना या गोटीविषयी विचारले. स्वामी म्हणाले, अरे सख्या, तुला पाहायचं आहे का हे काय आहे? असे म्हणताच स्वामींनी ती गोटी खाली सोडली व त्या गोटीचा विस्तार होऊन पूर्ण ब्रह्मांड दिसू लागले. नंतर ते एकवटून स्वामींनी हातात घेतले. त्यावर स्वामी म्हणाले, आम्ही हे हाती धरून आहोत म्हणून आहे. आम्ही सोडले की संपले सारे. यावरून समजते की श्री Swami Samarth महाराज हे खरे ब्रह्मांड नायक आहेत. ही गोटी बेळगावातील एका भक्ताच्या घरी अजूनही आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व कमेंट करून नक्की सांगा.